मंडळी, आपल्याला उपवास असल्यानंतर आपल्याला नवीन काहीतरी उपवासाला हवं असतं. आज तुमच्यासोबत मी उपवास स्पेशल चकली शेअर करणार आहे. रेसिपी शेवटपर्यंत बघा. त्यासाठी एका बाउलमध्ये एक वाटी भाजणी घेतलेली आहे उपवासाची. याची रेसिपीसुद्धा मी शेअर केलेली आहे. आणि तुमच्या आवडीनुसार लाल तिखट आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि अगदी थोडंसं तेल, एक वाटीला एक पोहे खाण्याचा चम्मच तेल टाकायचं आहे आणि थंडच तेल आहे नॉर्मली. आणि थोडंसं कोमट पाणी करून घेतलेलं आहे. आधी हे सर्व आपण मिक्स करून घेऊया आणि कोमट पाण्यामध्ये असं भिजवून घेऊया. एकदम खमंग आणि चवदार अशी चकली तयार होते मंडळी. जेव्हा तुम्हाला उपवास असतो आणि प्रवासामध्ये जायचं असतं तेव्हा हा बेस्ट ऑप्शन आहे तुमच्यासाठी. तुम्ही घरी तयार करून नेऊ शकता. बाहेरचं विकतचं खाण्यापेक्षा हा बेस्ट ऑप्शन आहे. आणि यामध्ये तुम्ही उपवासाला तीळ किंवा ओवा खात असेल ते सुद्धा यामध्ये टाकू शकता, पण आमच्याकडे खात नाही त्यामुळे मी टाकलेला नाही आहे. आणि मस्त आपण जे चकलीसाठी नेहमी पीठ भिजवतो तसंच आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. खूप पातळही नाही करायचं आणि खूप घट्टही नाही करायचं आणि मस्त असं मळून घ्यायचं आहे मंडळी. जेवढं छान असं मळाल तेवढी चकली अशी काटेदार आणि चवदार होते, तुटत तर अजिबात नाही. आणि तुम्हाला भाजणीची रेसिपी हवी असेल तर माझ्या चॅनलवरती आहे, जाऊन चेक करा. आता हा पीठ मस्त आपलं हे भिजून झालेला आहे, उंडा तयार झालेला आहे, मस्त असं मळून घेतलेलं आहे. आणि 5 मिनिटे लागले आहे उंडा मळण्यासाठी मला. हाताला चिटकत असेल तर थोडंसं हाताला तेलसुद्धा तुम्ही लावू शकता. आणि आता साचा घ्यायचा आहे आपल्याला चकलीचा, त्यालासुद्धा थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये आता आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे उंडा थोडा थोडा. आणि याचे 2 भाग केलेले आहे मी. यामध्ये टाकून घेऊन वरतून झाकण लावून चकली आपल्याला तयार करायची आहे. तुम्हाला जर वाटत असेल चकली तुटेन तेव्हा असा झाऱ्या घ्यायचा आहे आणि त्यावरती चकली पाडून घ्यायची. पाहू शकता तुम्ही, थोडंसं वरती धरायचं आहे आणि गोल फिरवायचं. एकदम काटेरी अशी आपली चकली तयार झालेली आहे. तुम्हाला किती मोठी आवडते त्याप्रमाणे तुम्ही बनवू शकता. अशा पद्धतीने तयार झालेली आहे चकली. दोन्ही कडा दाबायच्या आहे, लास्टची आणि पहिली कड दाबून घ्यायची आहे, म्हणजे तेलामध्ये सुटत नाही. आणि छान असं तेलामध्ये तळून घ्यायची आहे. झारा आधी आपल्याला तेलामध्ये सोडायचा, लो फ्लेमवर तळून घ्यायची आहे. आणि दुसरीसुद्धा मी टाकून घेतलेली आहे. तेल खूप गरम नको आहे आपल्याला, मध्यम गरम हवा आहे. खूप गरम तेलामध्ये तळल्यानंतर ती लगेच लाल होईल आणि आतून कच्ची राहते आणि नंतर लगेच मऊ पडते. त्यामुळे लो फ्लेमवर छान अशी आपल्याला खमंग तळून घ्यायची. आणि चकली तेलाच्या थोडेसे वरती आल्यानंतरच आपल्याला ही पलटी करायची आहे मंडळी. एकदम खमंग अशी चकली तयार होते. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने चकली तयार करून बघा उपवासाला आणि मुलांना मधल्या वेळेत तुम्ही ही खायला देऊ शकता. खूप छान लागते, मुलं खूप आवडीने खातील. आणि पुन्हा एकदा आपण ही पलटी करून घेऊया मंडळी. तुम्ही पाहू शकता बुडबुडे थोडेसे कमी झालेले आहे. अजून मी एकदा पलटी करते. आधी खूप बुडबुडे होते आणि आता कमी झालेले आहे, म्हणजे आपली चकली तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता. आणि खूप लाल कलर होणार नाही याचा, उपवासाची आहे त्यामुळे आपण यामध्ये साबुदाणा आणि भगर वापरलेली आहे.
पाहू शकता आपली मस्त एकदम खमंग चवदार अशी चकली तयार झालेली आहे. खूप टेस्टी लागते मंडळी. आणि एका टिश्यूवरती आपण काढून घेऊया आणि तेलसुद्धा जास्त लागत नाही याला, अजिबात तेलकट होत नाही ही चकली. तयार झालेली आहे उपवासाची खमंग अशी चकली. मंडळी, रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि लाईकसुद्धा करा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.